नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी स्टेशन परिसरात कल्याण मटका जुगार अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांचा छापा. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याण मटका जुगार अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी छापा कारवाई करून एकाला अटक केली आहे. ही कारवाई दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास लोणी स्टेशन कदमवाकवस्ती येथील मालधक्का चिंतामणी पार्क परिसरातील मोकळ्या जागेत करण्यात आली. या प्रकरणी पोलीस शिपाई संदीप किसन धुमाळ यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून प्रमोद दगडू कोकणे व 39 वर्षे, धंदा मजुरी, राहणार कुंजीर हायटस, लोणी स्टेशन, कदमवाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्याकडून रोख रक्कम 920 रुपये व जुगाराचे साहित्य 100 रुपये किंमतीचे असा एकूण 1020 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. पुढील तपास पोलीस हवालदार धेंडे हे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.